नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. चारठाणा रोडवर परवानगीशिवाय सुरू काम, नागरिक त्रस्त, डॉक्टर फालक यांच्या चौकशीची मागणी. जळगाव खानदेश चारठाणा रोड परिसरात कोणतीही शासकीय परवानगी न घेता रस्त्याचे काम सुरू केल्याचा गंभीर आरोप डॉक्टर फालक यांच्यावर स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. या कामामुळे परिसरातील वाहतूक विस्कळीत झाली असून नागरिकांमध्ये मोठा संताप पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण रस्त्यावर पाईपलाईनसाठी जेसीबीद्वारे मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आलेले आहे. मात्र या ठिकाणी कोणतीही सुरक्षा उपाय, सूचना फलक, अडथळे किंवा पर्यायी मार्गाची व्यवस्था न केल्याने मोटरसायकल स्वार, चारचाकी चालक तसेच पादचारी मोठ्या अडचणीत सापडलेले आहे. या अव्यवस्थित कामामुळे बाहेरगावाहून येणाऱ्या नागरिकांनाही वाहतूक अडथळे निर्माण होत आहे. तसेच शेतकऱ्यांच्या वाहतुकीवरही परिणाम माहिती भेटलेली आहे. स्थानिक दिलेली असून त्यांच्या उत्पादनाच्या वाहतूक विलंबित होत असल्याचे सांगता झालेली आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर प्रकाश भोडकर, जळगाव खानदेश यांनी संबंधित अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देत डॉक्टर फालक यांनी या कामासाठी शासनाची परवानगी घेतलेली आहे का, याबाबत तात्काळ चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई करण्याची मागणीही या निवेदनात करण्यात आलेली आहे. नागरिकांनी प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करून आवश्यक सोयी उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केलेली असून आता प्रशासन या प्रकरणात काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लाभलेले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.